चला बघा, शिक्षण समवर्ती सूचीचा मुद्दा, बरोबर. ही डिबेट सध्या लक्षात ठेवायचं, खूप स्ट्रॉंगली आपल्या इथं काय झाली म्हणजे सुरू झाली या मागच्या वीकपासनं, बरोबर. मराठी न्यूजपेपरमध्ये अजूनपर्यंत ही न्यूज यायची आहे, परंतु एक पॉलिटीच्या दृष्टीनं किंवा education ची काय कॉन्स्टिट्युशनल स्थिती आहे त्याचा थोडक्यात आपण काय करू, अभ्यास करू. सर्व परीक्षेला तुम्हाला काय पडेल, हा मुद्दा उपयोगी पडेल किंवा एक नॉर्मल ह्युमन बिंग म्हणून सुद्धा ओके हा मुद्दा माहीत असणं गरजेचं आहे. दहा मिनिटांमध्ये मुद्दा पूर्ण उरकून टाकू. चलो ठीक आहे. शिक्षण समवर्ती सूचीचा मुद्दा, विषय काय आहे? Should education be brought okay back into कोणता लिस्ट आहे? State list. काय पुन्हा education हा कशामध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे? स्टेट लिस्टमध्ये. मग कन्वर्ट स्टेटमध्ये व्हायला पाहिजे तर नेमकं आता कशामध्ये आहे? ओके, या सगळ्या गोष्टींचा उहापोहा आपण करण्याचा प्रयत्न करू. एडिटोरियल पेक्षा डिटेलमध्ये आपण लेक्चर घेऊ. ठीक आहे, चला बघा, हे नंतर सांगतो, मला रिमाइंड करा ऑफर बद्दल. आता बघा, संविधानामधील सूची पहिल्यांदा बघा, तोडून तोडून घेऊ. सध्या नीट, जेई, युजीसी, बरोबर नाही का, याच्या ज्या काही एक्झाम्स आहे, पेपर लीक म्हणा किंवा एक्सेट्रा एक्सेट्रा, त्या गोष्टी पुढे आल्या, बरोबर नाही का. बऱ्याच आंतरराष्ट्रीय न्यूजपेपरने एक शब्द वापरलाय की in India now education emergency. भारतामध्ये सध्या काय education इमर्जन्सी आहे. मग काय आहे तर जवळपास पेपर लीक, पेपर फुटी जे काही मुद्दा याच्या त्याच्या काही मी खोला किंवा तपशिलामध्ये जात नाही. मग या पार्श्वभूमीवर किंवा या डिबेटमध्ये किंवा यामध्ये एक मुद्दा पुढे आला की आपण education हा विषय अगेन कन्वर्ट करून घ्यायला पाहिजे. ओके, कशामध्ये रे पोरं हो? आपल्या स्टेट लिस्टमध्ये. मग काय आहे विषय तर समजा बघा, संविधानामध्ये आपल्या इथं सूची आहे, बरोबर, ज्यामध्ये पहिली आहे केंद्र सूची, दुसरी आहे राज्य सूची आणि तिसरी आहे काय रे पोरं हो, समवर्ती. आणि काही लोक काय करतात, एक चौथी सूची पण लावतात ज्याला म्हणतात शेषाधिकार, की जे कुठं नाही आहे ते कोणाकडे असेल, केंद्राकडे. पण काही लोक म्हणतात शेषाधिकार नाही, शेषाधिकार म्हणजेच कोणता अधिकार, केंद्र सूची. ठीक आहे. आणि संविधानाच्या सातव्या अनुसूचीमध्ये, अनुसूची म्हणजे काय तर संविधानाच्या शेवटी स्पष्टीकरणासाठी जोडलेलं काय कागद, इथं याचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. चला कळली इथपर्यंत.
आता विषय बघा, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. ठीक आहे. भारतामध्ये पहिल्यांदा या प्रकारच्या सूचींची निर्मिती ही करण्यात आली होती एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं. का बरं? कारण पस्तीसच्या कायद्यामध्ये पहिल्यांदा प्रॉपरली आपल्या इथं कोणती पद्धत स्वीकारण्यात आली होती रे? संघराज्य. बरोबर. काही लोक म्हणाल सर ते राखीव आणि सोपीव होतं ना, राखीव आणि सोपीव, ओके विषय तर नाही, तेव्हा संविधान नव्हतं, संघराज्य नव्हतं, सॉरी. संघराज्य पद्धत पहिल्यांदा आपल्याकडे आली ती म्हणजे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं. आणि म्हणून पस्तीसच्या कायद्यामध्ये दोन विषय बनवले होते, दोन सूच्या बनवल्या होत्या, एक म्हणजे केंद्र सूची आणि एक म्हणजे कोणती? राज्य सूची. चला कळलं? या प्रकारे ते बनवण्यात आलं होतं. आणि त्यामध्ये education हा होता राज्याचा विषय. लक्षात ठेवायचं, जर असा प्रश्न आला की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं राज्य हा कोणत्या सूचीमध्ये होता, मग तुम्हाला वाटाल बापरे एवढा डीप प्रश्न. डीप नाही प्रश्न, हे डिबेट होती तेव्हाच हा मुद्दा चर्चेला आला होता. ओके, ज्या पोराला हे माहित असेल तो सहजपणे आन्सर देईल, ज्याला माहित नसेल तो म्हणेल पॅटर्न बदलला प्रश्नाचा. कळलं का इथपर्यंत? या तऱ्हेनं तर तो होता राज्यसूचीमध्ये, काय प्रॉब्लेम नाही. जसं संविधान लागू झालं, जवळपास आजच्या संविधानामध्ये सर्वात मोठा प्रभाव हा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचा आहे. तर तेव्हा हा education राज्यसूचीमध्येच ठेवला. ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि गुन्ह्या गोविंदानं ओके कार्यक्रमाला काय झाली सुरुवात. आता बघा पुढे झालं काय, जसं संविधान पुढे गेलं, संविधान पुनर्विलोकनाचा जो पहिला प्रयत्न झाला तो झाला स्वर्णसिंग समितीनुसार. बरोबर. संविधान पुनर्विलोकनाचा पहिला प्रयत्न हा कोणी केला? स्वर्णसिंग समितीने. आणि या समितीच्या आधारावर आपण बेचाळीसवी घटना दुरुस्ती आणली, बरोबर रे? ओके. आणि या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनं काय केलं, हा जो education राज्यामधला विषय होता, कुठला विषय? राज्यामधला, याला कन्वर्ट केलं. ओके, कशामध्ये रे पोरं हो? समवर्तीमध्ये, कॉन्करंट लिस्टमध्ये. समवर्ती म्हणजे मध्ये काय, ज्यामध्ये केंद्र आणि राज्य दोघेही कायदा करू शकतात, परंतु केंद्रानं कायदा केला तर राज्याचा कायदा हा काय ठरतो, म्हणजे निरस्त ठरतो, किंवा राज्याला त्याच्या अकॉर्डिंग कायदे करावे लागतात. समजलं? आणि यामध्ये तुम्हाला माहित असेल की नसेल, एक क्लॉज हा पण आहे. तुम्हाला माहिती आहे का गोष्ट की समवर्ती सूची ही का आणली होती? पस्तीस मध्ये समवर्ती नव्हती. पस्तीसच्या कायद्यामध्ये दोन सूच्या होत्या, कोणत्या? केंद्र आणि राज्य, आणि एक शेषाधिकार जे गव्हर्नर जनरल म्हणजे व्हाईसरॉयकडे. समवर्ती सूची यासाठी आणली, बरोबर आहे का? तुम्ही कदाचित आयुष्यात पहिल्यांदा ऐकत असाल हे वाक्य. समवर्ती यासाठी आणली होती, काही बाबी अशा आहेत की ज्या ज्या केंद्राकडे पाहिजे, पण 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 कधी कधी वेगळ्या पण पाहिजे.
जर उदाहरणार्थ डिफेन्स शंभर टक्के कोणाकडे पाहिजे? केंद्राकडे, बाकीचा संबंध येत नाही. पण काही गोष्ट अशी आहे की ज्या केंद्राच्या कंट्रोलमध्ये पाहिजे, पण कधी कधी त्याचा अधिकार राज्याला पण असला पाहिजे. मी काय बोललो समजलं का रे तुम्हाला? विषय कळला का? त्याला एक शब्द वापरला जाते की should centralise but sometime decentralise, हा शब्द आहे. त्यासाठी आणलं होतं कॉन्करंट लिस्ट. म्हणजे बाबा यावर केंद्र पण करू शकते, राज्य पण करू शकते, पण केंद्रानं कायदा जर केला तर राज्याचा काय ठरेल? निरस्त, किंवा राज्याला त्या अकॉर्डिंग करावं लागेल. आणि म्हणून तुम्हाला माहित असेल यामध्ये एक क्लॉज हा पण दिलेला आहे. सर जसे युपीएससी वेळेवर एक्झाम घेते तसं एमपीएससी घेऊ शकत ना, ना घेऊ नाही घेऊ शकत का? विशाल, त्यासाठी तुला आयोगाचा अध्यक्ष बनावं लागेल, बरोबर? <laughs> आणि मग ते करू, थांब इथं. पण त्यासाठी आधी शिक्षण घ्यावं लागेल आणि शिक्षणासाठी आधी शिक्षण समजावं लागेल. थांब, येतो त्याच्यावर येतो. काय चालू होतं रे? तर समवर्तीमध्ये क्लॉज आहे, तो क्लॉज काय बघा, जर केंद्रानं कायदा केला, सॉरी राज्यानं कायदा केला, त्याचवर केंद्रानं कायदा केला तर राज्याचा निरस्त होईल, बरोबर? पण जर राज्याला असं वाटत असेल की नाही माझा कायदा कंटिन्यू असला पाहिजे, तर तो राज्य पुन्हा कायदा करून ओके कोणाकडे पाठवू शकतो? राष्ट्रपतीकडे, नॉट राज्यपालाकडे. आणि जर त्याला राष्ट्रपतीची परवानगी मिळाली रे मिळाली तर त्या राज्यामध्ये त्याचा कायदा असेल, बाकी सगळीकडे केंद्राचा कायदा असेल. समजलं का? याचाच आधार घेऊन नागरिकत्व संदर्भात किंवा याच्या केरळनं प्रयत्न केला होता, पण तो विशेष केंद्राचा होता, त्यामुळे केरळ न उलटून टाकला कार्यक्रम तो. ठीक आहे, चला चला कळलं. बेचाळीसवी घटना दुरुस्ती कुठं? समवर्ती. आता बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनं तुम्हाला माहित असेल त्याला काउंटर करायला चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती आली. हे इंदिरा गांधी मॅडम यांनी आणली, हे मोरारजी देसाई यांनी आणली, बरोबर? आणि मग लक्षात ठेवायचं, पुन्हा हा विषय राज्यामध्ये टाका म्हणून प्रयत्न सुरू झाले, पण हे अयशस्वी झाले. म्हणजे सक्सेस सरकार पडलं ना लवकर बाबा, म्हणून आजही हा विषय हा कशामध्ये आहे? समवर्तीमध्ये, बरोबर? आणि मग आता मागणी होत आहे की बाबा केंद्र तू शिक्षणाचे कायदे करतं, अंमलबजावणी तर मीच करतो, मी म्हणजे कोण? राज्य. नंबर दोन, एक तुम्हाला मी डाटा आणलेला आहे काढून, तो डाटा काय म्हणतो, समजा एखादी योजना सुरू केली, सर्व शिक्षा अभियान, किंवा एखादी धोरण सुरू केलं कोणा? केंद्रानं. तुम्हाला माहित आहे त्या धोरणामध्ये त्या धोरणामध्ये त्याला वर घेऊ, त्या धोरणामध्ये लक्षात ठेवायचं जवळपास बघा पंधरा टक्के खर्च केंद्र करतो आणि पंच्याऐंशी टक्के खर्च राज्य करतो. हे स्टेट.
म्हणजे उदाहरणार्थ राईट टू education असेल ना, तर त्याच्या सगळ्या गोष्टी राज्याकडे येतात. मग राज्य म्हणतो, अरे बघा प्राथमिक शिक्षण भरती कोणी केली? कोणी? केंद्रानं? राज्यानं. पगार कोण देईल? आणि कायदा कोणाचा? केंद्राचा, बरोबर नाही का? तो म्हणतो अरे बाबा मग एवढा आहे तर मग मला विषय देऊन टाक ना माझा. नंबर एक, ओके. नंबर दोन, आता मला सांगा केंद्र सूचीमध्ये कोणते विषय येतात जे देशाला काय पाहिजे? एकल, बरोबर ना? मग आता मला सांगा education एकल राहू शकते का? शक्यच नाही ना. अरे साधं एक उदाहरण देतो तुम्हाला, साधं. तुम्हाला माहिती आहे का आपले इंदुरीकर महाराज? इंदुरीकर महाराजांचं भाषण तुम्हाला माहिती आहे कसं आहे? म्हणजे व्याख्यान कीर्तन माहिती आहे तुम्हाला? समजा इंदुरीकर महाराजांनी पुण्यामध्ये येऊन एका हिंजेवडीमध्ये I T कंपनीमध्ये जर समजा भाषण दिलं तर ते लोक काय म्हणेल, अरे काय बोलून आले, अरे काय काय बॉ प्लेज. मी काय बोलला कळलं का तुम्हाला? ते गावामध्ये बरोबर जमते नाही का? पोरीला घरीच ठेवा आणि असं तसं, मुलींना म्हणजे त्यांचं भाषण थोडं हे असतात ना मुलीं म्हणजे याच्याबद्दल किंवा म्हणजे टू कंट्रोल म्हणजे असं बॅरियर टाईपचं, बरोबर नाही का? पण मला सांगा मेट्रोपॉलिटन मध्ये बॅरियर आहे का? नाही आहे. मग उलट होईल ना. समजा केरळमध्ये तुम्ही शिकून राहिले कशा कशाबद्दल? समाजामध्ये समता असावी. और तो म्हणजे समता आमची तर ऑलरेडी समता आहे. विषय कळलं? हे शिकावं लागेल बिहारमध्ये, जातीप्रथा निर्मूलन, ओके, धर्मप्रथा निर्मूलन बिहार उत्तर प्रदेशमध्ये. तुम्ही शिकून राहिले महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये बाबा हे तर आम्ही याच्या किती पुढे निघून गेलो, नाही राहू शकत ना सेम सब्जेक्ट. मग अशा वेळेस मला सांगा तुम्ही तो विषय कोणाकडे कंट्रोल करून द्या? राज्याकडे. विषय कळलं? आणि शेवटी मला सांगा ज्याच्यामुळे हा मुद्दा चर्चेला आला, शेवटी कॉलेज आमचे आहे ना बाबा मेडिकलचे, ऍडमिशन आम्ही देऊन राहिलो आणि टेस्ट तू घेऊन राहिला, हा कोणता कार्यक्रम? आम्ही घेतो ना आमच्या टेस्ट जे काय असेल त्या. म्हणून हा विषय पुन्हा राज्यसूचीमध्ये आणावा म्हणून चर्चा काय झाली, सुरू झाली. कळलं? मग सर राज्यसूचीमध्ये कसं येईल? काही नाही, पुन्हा अमेंडमेंट करायची आणि पुन्हा बॅक टू the pavilion, त्याला परत पाठवून द्यायचं. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनं जवळपास पाच विषय हे कन्वर्ट केले होते समवर्तीमध्ये. किती विषय? पाच. विषय कळला का? त्यातला एक कोणता होता रे? education. नंतर पण त्या पाच पैकी बाकी नंतर ट्रान्सफर पण केलेले आहे, असं नाही केले म्हणून, पण education ट्रान्सफर केलेला नाहीये. ठीक आहे. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की आपलं हा विषय आहे. यामध्ये एक हे पण मुद्दा आहे. सर आंतरराष्ट्रीय काय स्थिती आहे हो शिक्षणाबद्दल? तर आंतरराष्ट्रीय स्थिती अशी आहे, अमेरिकेमध्ये education कम्प्लिटली राज्याचा विषय आहे, कॅनडामध्ये राज्याचा विषय आहे, आफ्रिकेमध्ये राज्याचा विषय आहे. आफ्रिका आपल्यापेक्षा चाळीस वर्ष मागास आहे, बरोबर? आपल्याकडे तो आहे. कारण पहिली गोष्ट काय, एक तर education कडे लक्ष नाही आहे, ना सरकारचं ना कोणाचं. सगळ्यात वर्स्ट कंडिशन आहे बरं का मागच्या वीस वर्षामध्ये education ची, सर्वात खराब स्थिती. तुमचं रेग्युलेटर्स नाही आहे. सरकारचं म्हणणं काय, राईट टू education लावला, पंचवीस टक्के आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचं ऍडमिशन होणार आहे, आम्ही सुटलो. अरे पण मला एक सांगा, education का तुमचं डाऊन होऊन राहिलं वीस वर्षापासनं? हे तो शब्द वापरला मी कुठला, education एमर्जन्सी आहे मध्ये इंडियामध्ये. आता काहीतरी तथ्य असेल ना बाबा त्याच्या वाक्यामध्ये. आणि त्यांना आधार काय दिले, पेपर लीक झालं, हे झालं, जीडीपीच्या अडीच टक्के तुम्ही खर्च करता फक्त आता. आणि त्यात सर्वात दयनीय स्थिती की ज्याच्यामुळे म्हणजे पुढचं गोष्टी अवलंबून आहे ते म्हणजे प्रायमरी education, नाही का. आता प्रायमरी education ची स्थिती जर बघितली आता, म्हणजे ते ठीक वाटत नाही मला बोलणं. कॉन्व्हेंटला माझा विरोध नाही आहे, आज शाळेचा पहिला दिवस आहे. हा फरक बघा दोन मध्ये काय. आज तुम्ही स्टेटस बघा तुमच्या ओळखीच्या लोकांचे. आज माझा एक विद्यार्थी आहे, तो या भीष्मा नावाचा विद्यार्थी आहे, भीष्मा, तो भंडाऱ्याला शिक्षक म्हणून लागला आता त्याच्याच मूळ गावी, मूळ गावी म्हणजे मूळ जिल्ह्यात. त्याचा मी आता स्टेटस बघितलं मगाशी, समोर पोरं बँड वाजून राहिले, शाळेचा पहिला दिवस, कळलं का. आणि नंतर एक दुसरा माझा मित्र आहे, त्याचा मुलगा कॉन्व्हेंटमध्ये आहे, त्याचं चित्र बघितलं, ह्या सूट बूट एकदम खतरनाक चालला तो शाळेमध्ये. फरक कळला का दोन मधला? पहिली गोष्ट की प्रायमरी education जे तुम्ही करता ते तुमचं आनंददायी असलं पाहिजे. त्या पोराला वाटलं पाहिजे ना मी शाळेत गेलो पाहिजे म्हणून. यासाठी मोठे स्ट्रक्चरल रिफॉर्म करणं गरजेचे आहे प्रायमरी education मध्ये. आणि काही काही रिफॉर्म अशी आहेत, जर मी सांगण्याची सुरुवात केली तर कदाचित वादग्रस्त होऊ शकते. हा, काही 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 गोष्टी नाही म्हणजे हे होत ना, विषय कळला का? आता जर म्हणजे भरपूर बदल करणं गरजेचे आहे प्रायमरी education मध्ये. आणि आता जे नवीन पोरं लागले, आपले बरेचसे विद्यार्थी शिक्षक म्हणून लागले आता, त्यांना म्हणजे एकच सांगणं आहे की बाबा प्रायमरी शाळेमध्ये शिकवायला जातं त्या जर तुला आता दहा वर्षानंतर पोलीस सॉरी शिक्षक भरती आली, बरोबर नाही का? ते भरती न होण्याचं कारण काय होतं? कारण काय होतं? अरे बाबा शाळेत पोरच नव्हते ना, प्राथमिक शाळेत पोरच नाही, ते पोरं गेले कॉन्व्हेंटमध्ये, बरोबर? जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे अजून बहीण भाऊ शिक्षक म्हणून लागाव, तर या पिढीनं चांगले प्रयत्न केले पाहिजे की त्या झेडपीच्या शाळेला ग्लॅमरस प्राप्त करून देणे, कळलं का? त्या सरकारी शाळेला एक ग्लॅमर प्राप्त करून देणे. किंवा कमी नाही बा, नवीन गुरुजी आले, लय चांगले शिकवतात, लय चांगले आहे, म्हणजे पोरं येईल, पटसंख्या वाढली, शंभर टक्के शिक्षक भरती करावंच लागेल ना, त्यात कुठंच दुमत नाही. नाही तर असं होता कामा नये की समायोजन करून टाकलं. समायोजन म्हणजे दोन शाळा मिळून एक करून टाकल्या, जो एक मुद्दा आहे. म्हणून या तऱ्हेनं त्या काही गोष्टी करणं गरजेचे आहे. मी जे बोललो त्याला काय म्हणतात की अंदाज समजून घ्या मला काय बोलायचं आहे तुम्हाला. तर विषय कळलं? ड्रास्टिक चेंज करणं अत्यंत गरजेचं आहे. आज असं नाही, जिल्हा लेवलवर डायट नावाची संस्था आहे बरं का, District Institute of Education and Training, जी रिसर्चचं काम करते. आता डायट काय करत आहे हा संशोधनाचा विषय आहे.
बरोबर? म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट डाएटला ट्रेनिंग देते आणि डाएट शिक्षकांना देते. ट्रेनिंग कसं होते हा एक मोठा विषय आहे. आणि या सगळ्यांचा परिणाम त्या पोरावर पडतो. मग बाप जर त्याला कॉन्व्हेंटमध्ये पाठवत असेल त्याचं काय चुकून राहिलं, आणि त्याचं चुकून नाही राहिलं मग कॉन्व्हेंटमध्ये वेगळा कार्यक्रम सुरू होतो. कोणता कार्यक्रम? चार पाच प्रोग्राम झालेच पाहिजे. कॉन्व्हेंटवाला मास्तर घरी फोटो पाठवतो, बघा तुमचा पोरगा कसा सुंदर डान्स करून आला, बाप माय फुग्यात नंबर एक. कळलं? तो पोरगा येतो, please mom give me bread. त्याला शाळेत शिकवलं जाते ना, ओके, की घरी अशी पोळी मागायची, अशी चपाती मागायची, माय फुग्यात, माय पोरगा इंग्लिश बोलतो. विषय कळला का? आणि मग कार्यक्रम सुरू होतो काय, गांधीजी शिक, पण कशामध्ये शिक? इंग्रजी शिक. कळलं का इथपर्यंत? अख्खा सत्यानाश. चौथी पाचवी पर्यंत पर्यंत त्याचे प्रोटोकॉल फंड एकदम ओके असतात. प्रोटोकॉल म्हणजे कळलं ना, वागणं बोलणं चालणं, पण बाकी गोष्टी एकदम फुस. मग आजची पिढी बघा ना, ना धड इंग्लिश येत ना धड मराठी येत. तुम्ही ऑब्झर्व करा, तुमच्या घरचं कोणी असेल, ऑनलाईन लेक्चर चालू आहे, कॉन्व्हेंटचा मास्तर मास्तरीन शंभर टक्के तुमच्या पोराचा फोटो घरी पाठवते, शंभर टक्के. आणि तो बघूनच मायबाप कशामध्ये, अरे बाप आपला पोरगा म्हणजे जगात नंबर एक, अरे असा आहे. मग कल्चरल कार्यक्रम कळलं का इथपर्यंत? यांना इन्व्हाइट, ते इव्हेंट मॅनेजमेंट, आणि मग काय पाहतच काम नाही. शिक्षण हे ट्युशन मध्ये शिकवलं जाते, ट्युशन ट्युशन बरोबर नाही का? बैजूज नावाची कंपनी काय होती मग, बैजूज ती बार त्याला के ट्वेल्व म्हणतात, बारावी पर्यंत पोरांना टॅबलेटमध्ये शिकवे. मग मास्तर काय करून आले, टॅबलेटमध्ये शिकवते. टॅबलेट समजते ना, टॅब टॅब आपला टॅबलेट टॅबच म्हणतात ना त्याला, त्यात शिकवत होती आणि युनिकॉर्न कंपनी बनायला लागली होती. मग याचा अर्थ काय? हा प्रश्न फेल्युअर ऑफ education आहे तुमचं. education कशाला? फेल्युअर ऑफ मास्टर आहे, टीचर आहे. मग हे कसं काय होऊन राहिलं? मग हे कसं झालं, पोरं इंटरेस्टेड नाही, मग मास्तर इंटरेस्टेड नाही. मी जेडबी बद्दल बोलतो होता, आणि मास्तर इंटरेस्टेड नाही म्हणून पोरं जात नाही. ग्लॅमर होते ना प्राप्त, म्हणजे असं नाही ते. पण त्यासाठी कसं आहे की गव्हर्नमेंटनं पण वाढवा ना फुल पगार मास्तर लोकांच्या आडवे तिडवे, बरोबर? आणि घ्या अशी टेस्ट की टॉपचे पोरं हे कुठे गेले पाहिजे, education प्रोफेशनमध्ये. अरे बरोबर नाही का? त्या तेव्हा सगळ्या गोष्टी त्या सुधरेल, कारण मोटिवेशन नावाची पण गोष्ट असते ना कोणती तरी. मग या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की मी यासाठी बोललो कारण तो शब्द ऐकून मला बरं वाटलं नाही. कोणता? education इमर्जन्सी इन इंडिया, एका मोठ्या आर्टिकलमध्ये होतं. मोठ्या म्हणजे काय, या फ्रंटलाईन मासिकाने लिहिलं होतं ते, किंवा education इमर्जन्सी आहे म्हणजे इंडियामध्ये, पेपर फुटी, ह्या फुटी, त्या फुटी. आता याच्या बाबतीत परवा नीटचा घोटाळा आला, आपल्या गावातले पोरं, लातूरचे पोरं, बरोबर नाही का? हे त्याच्यामध्ये बिहारमध्ये हॉल तिकीट यांचे, हे काय आहे हे? तर ते असा त्या गोष्टी आहे ते. कारण तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल भारत समस्येग्रस्त आहे, त्यावर उपाय एकच आहे बरं का. ओके, त्याचं नाव काय रे पोरं हो?
त्याचं नाव काय? त्याचं एकच नाव आहे. काय? बस, हाच उपाय आहे, बाकी कोणताच उपाय नाही. आणि तोच तुमचा खड्ड्यात आहे, त्यावरून अंदाज बांधा विषय काय आहे. ठीक आहे, त्यामुळे सहज मी सांगितलं तुम्हाला की हा स्टेटमध्ये ट्रान्सफर करून द्यायला काही हरकत नाहीये. चला ठीक आहे, चला काही प्रश्न आहे का पूर्व? लाडकी बहीण पंधराशे रुपये, मग लाडक्या भाच्यासाठी काय? अरे वा, थांब रे बाबा, थांब वरून घेतो. ऑस्ट्रेलियाकडून नाही, संयुक्त देशांनी समोर सूची कडून घेतली आहे ना. हा बरोबर आहे. का बरं काय प्रॉब्लेम झाला? बरोबर आहे ना. एमपीएससी पॅटर्न ठीक आहे, डिस्क्रिप्टिव्ह ते होईल, ऑनलाईन बॅच येईल लवकरच ती, काय प्रॉब्लेम नाही. कंबाईन नोटिफिकेशन या वीकमध्ये यायला पाहिजे. हो समाजवादी बरोबर. युपीएससीच्या प्रीचं होतं question, how many greenfield project. नाही मग नीरज मला कळलं नाही काय तर म्हणणं. One state one school dress code शंभर टक्के लावा तुम्ही. एका शाळेमध्ये सिंगल education कोड असायला पाहिजे बरं का. चला done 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 done. Business झाला education चा, education बिझनेस झालाय, पण तुम्हाला समजायला पाहिजे ना मग. अरे बरोबर नाही का? मी जे बोललो कॉन्व्हेंटचा खरं की खोटं? फक्त इंग्रजी. तिथं जे झाडू वगैरे लावणारा तो कार्यकर्ता असतो ना, वॉचमन वगैरे, त्याला इंग्रजी शिकवण्यासाठी एक इंग्रजी ट्रेनिंग असतो माहितीये का? बाई एवढे शब्द बोलायचे, good morning, good afternoon, welcome आणि असं काही. एवढी खराब आहे. माझा मित्र एक कॉन्व्हेंट चालवतो, मोठं कॉन्व्हेंट आहे त्याचं, त्यानं इव्हेंट कंपनी हायर करून ठेवलेली आहे. का बरं? फोटो प्रोग्राम वगैरे त्यासाठी. अरे म्हणलं बाबा, तो म्हणजे बेसिक आहे, बेसिक नाही हे प्रोटोकॉल आहे म्हणे. मला शिकवायचं केव्हा? हे शिकवतात म्हणे बरोबर. आजही कॉन्व्हेंटच्या education च्या टीचरचं क्वालिफिकेशन आणि त्यांचं स्क्रुनिटी हे कोण करत आहे? मी कॉन्व्हेंट काढतो, झालं, मी दहा दहा हजारांना दहा शिक्षक आणतो, की झाले एक लाख रुपये, आणि पोरांकडनं व एकाच पोरांच्या फीजमध्ये महिन्याचा यांचा खर्च निघतो. म्हणजे बारा पोरं जरी आले माझ्याकडं तरी मला सांगा education चा पैसा गेला, मग त्या टीचरची स्क्रुनिटी कोण करणार? तुम्ही झेडपीच्या शिक्षकाची करता, त्याची टीईटी घेता, त्याची काय म्हणता सीईटी घेता, तो बारावी असतो, यांचं काय आहे? रेग्युलेशन गरजेचं आहे ना बाबा. लय विषय आहे, सकाळ होऊन जाईल बोलता बोलता. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. चला ठीक आहे रे पोरं, टॉपिक सोडून वेगळा क्वेश्चन आहे, विचारू आणि ताई विचारा आता, लवकर विचारा, दोन मिनिटात लवकर विचारा पटकन.
दोन्हीकडून उठतो. एवढं खरं आहे की इंग्रजी शाळेत पोरं धड इंग्रजी, बरं शंभर टक्के माहित आहे ना, दोन्ही तो एक वेगळा विषय आहे तो. चला ठीक आहे बरोबर. काय म्हणते लखन, पॉप्स अँड चाइल्ड. अरे अरे स्टेटने सेंटरकडून घेतलेले लोन ते परत केले तर सेंटरच्या कुठल्या अकाउंटमध्ये जाईल, रेव्हेन्यू की कॅपिटल? रेव्हेन्यू मध्ये. आलेल्या कर्जाची परतफेड, ओके, ही रेव्हेन्यू मध्ये असते ताई. येस, ओके. चला ऑफरचं काहीतरी बोलणार होते, काय नाही बाबा, हे ऑफर आहे, कुठे गेली ते? खाली काय करा, ऍप डाउनलोड करून घ्या, त्यात ऑफर दिसून जाते. A B H I code use करा, कुठेतरी असेल ते. हे बघा, हे कोड आहे हा. ओके, यामध्ये बॅच सोबत तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट आणि बाकी गोष्टी मिळेल. उद्देश एकच आहे याचा, फंडामेंटल मजबूत होतील. आता ऑफलाईन बॅचमध्ये मी तेच सांगून राहिलो होतो पोरांना या ऑनलाईन लेक्चरच्या आधी की पहिले फंडामेंटल मजबूत करा, त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये जवळपास तुमचे अबाऊ त्याला काय म्हणतात की हंड्रेडच्या वर एका बॅचमध्ये व्हिडिओ आहे. त्यामुळे घ्यायची असेल तर ही बॅच घ्या, ही कंबो बॅच. ओके, यामध्ये इको, पॉलिटी आणि करंट अफेअर हे तिन्ही पंचेचाळीस मार्काचे कव्हर होईल आरामात. ठीक आहे, आणि जे त्यांचा स्टडी झाला असेल ते पैकीच्या पैकी घ्या. कोड काय वापरायचा आहे तुम्हाला? ए बी एच आहे. चलो ठीक आहे, ठीक आहे, चलो डन, ओके.